नमस्कार. आता अर्जुनने मैनावतीची आणि सायलीची DNA taste केलेली असते आणि DNA टेस्टचा रिपोर्ट आलेला असतो. तो रिपोर्ट बघून अर्जुनला आता मोठा धक्का बसला असतो. DNA टेस्टचा रिपोर्ट असा असतो की सायली ही मैनावतीची मुलगी आहे. आता चैतन्य अर्जुनला बोलतो, अर्जुन मला काय म्हणायचं आहे, अरे मला असं कोणत्याही गोष्टीने वाटत नाही की त्या दोघांची मुलगी सायली आहे म्हणून. आपल्या सायली वहिनीमध्ये आणि त्या दोघांमध्ये किती अंतर आहे. त्या दोघांचं वागणं बिलकुल सायली वहिनीशी कोणत्याही परिस्थितीत जुळत नाही. अर्जुन म्हणतो, तेच मला पण वाटत होतं, पण DNA टेस्टचा रिपोर्ट असा आला ना, आता काय करायचं. तर इकडे सायली ही आता वाट बघत असते. आता पोपटराव आणि मैनावती घरी आलेले असतात. दोघंही आतमध्ये जातात. आता सायली आपला एक फ्रॉक घेऊन पोपटरावकडे जाते आणि म्हणते, बाबा हा फ्रॉक बघा आणि मला सांगा, हा फ्रॉक तुम्हीच शिवला ना? माझ्या लहानपणी तुम्हीच कपडे शिवायचात ना, आई असं म्हणायची. त्यावेळी पोपटराव म्हणतात, हो हो बाळा, हा फ्रॉक मीच शिवला आहे, मला चांगला आठवतोय ना, हा तुझ्यासाठी शिवलेला फ्रॉक होता. त्यावेळी आता सायली म्हणते, म्हणजे बाबा खोटं बोलत आहेत. आता सायली थोड्या वेळाने ते परत रूममध्ये जाते. त्यावेळी पोपटराव आणि मैनावती बसलेले असतात. आता सायली जाऊन विचारते, आई तू सांगितलं होतंस ना की हा फ्रॉक बाबांनी शिवला नव्हता, मग बाबा असं का म्हणतात की हा फ्रॉक बाबांनी शिवला होता? तुमच्या दोघांचं उत्तर सेम का होत नाही? आणि तू सांगतेस की माझ्या 5व्या बड्डेलाच मी हरवली होती आणि बाबा म्हणतात माझा 7वा बड्डे झाल्यानंतर मी गायब झाली. आई नेमकं काय लपवताय तुम्ही? काहीतरी खरं सांगा, तुम्ही दोघंही सेम उत्तर देत नाही. मला असं वाटतं काहीतरी तुम्ही लपवत आहात माझ्यापासून. आता सायलीच्या प्रश्नाने मैनावती आणि पोपटरावची चांगलीच तारांबळ उडालेली असते. सायली म्हणते, काय आहे ते खरं सांगा. त्यावेळी आता मैनावती म्हणते, नाही नाही बाळा, मी जे सांगते ते सगळं खरं आहे, ह्यांच्या ना आता पूर्वीसारखं लक्षात राहत नाही. त्यावेळी पोपटराव म्हणते, हो हो, माझ्या खरंच काय काय गोष्टी लक्षात येत नाही. त्यावेळी सायली म्हणते, नक्की ना? आणि सायली आतमध्ये जाते आणि आपलं गाठोडं घेऊन येते आणि ते गाठोडं दोघांना दाखवत म्हणते, बघा बघा, यातल्या माझ्या वस्तू कोणत्या आहेत बघा. आता दोघंही अचंबित होतात आणि त्या गाठोड्याकडे बघत असतात. सायलीच्या लक्षात येतं की हे दोघंही खोटं बोलत आहेत. सायली म्हणते, काय खरं आहे ते सांगा, नाहीतर मी आत्ता पोलिसांना बोलवते. मला असं वाटत नाही की तुम्ही माझे आई-बाबा आहात, तुम्ही माझ्यापासून खूप काही लपवताय आणि तुम्ही खोटं बोलत आहात. असं बोलून सायली लगेच मोबाईल काढते आणि पोलिसांना फोन करते आणि म्हणते, लवकर या, सुभेदारांच्या घरी या आणि इथे हा प्रॉब्लेम सोडवा. त्यावेळी पोपटराव आणि मैनावती आता सायलीकडे माफी मागतात आणि म्हणतात, यामध्ये आमचा काहीही दोष नाही, आम्हाला हे सगळं करण्यासाठी पैसे मिळाले होते म्हणून आम्ही हे सगळं वागत आहोत. आता हे ऐकून सायलीला मोठा धक्का बसला असतो.
सायली लगेच अर्जुनला जाऊन सगळं सांगते. अर्जुन पोपटराव आणि मैनावतीला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन येतो आणि म्हणतो, ह्या दोघांना अटक करा, ह्या दोघांनी आमची घोर फसवणूक केलेली आहे, आमच्या भावनांशी हे दोघंही खेळलेले आहेत. आता पोपटराव आणि मैनावती खूपच घाबरलेले असतात. पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.